नमस्कार, मी अमृत हर्बल मधून वर्षा हत्तरगे. आता आपण कोरेगावमध्ये सुमन पाटील या आजींच्या घरी आहोत. त्यांचं वय वर्ष पासष्ट आहे. त्यांना आपण गेल्या महिन्यात ऑर्थो स्ट्रॉंग आणि ओटी टॅबलेट हे दोन फूड प्रोडक्ट चालू केले होते. तर आता आपण त्यांनाच विचारूया की त्यांचे याच्या आधीचे आजार कसे होते आणि आ- आपण प्रोडक्ट चालू केल्यापासून त्यांचे आजार कितपत कमी आले, हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. आजी, गेल्या महिन्यात तुम्हाला काय त्रास होता आणि हे चालू केल्यापासून काय फरक पडलाय?
मला गुडघं दुखत होतं, हात वर जात नव्हतं.
बर.
हात वर जायला लागलाय आणि जरा फरक पडला.
हा. दोन्ही गुडघे दुखत होते? बरोबर.
दोन्ही पण दुखत होते.
गुडघे पूर्ण गुडघ्यांना सूज होती.
सूज होती. सूज होती, मिटत नव्हतं, मिटते ते आता.
आता सध्या गुडघे मिटतात.
मिटते, हं.
म्हणजे गुडघ्यांची व्यवस्थित मुवमेंट वगैरे होते आता.
हं, होते, हा.
गेल्या महिन्यात त्यांना गुडघ्यांना सूज होती भरपूर, गुडघ्यांची मुवमेंट व्यवस्थित होत नाही, ते गुडघे पुढे येत नव्हते त्यांचे.
होत नव्हते.
आता सध्या त्यांच्या हात वगैरे वर जातात आणि गुडघ्यांचं दुखणं पण पूर्णपणे कमी आलेलं आहे.
हात वर जात नव्हते.
फक्त आजी कोर्स आपण चुकवायचा नाही.
नाही.
कोर्स त्यांचे व्यवस्थित तीन ते चार महिन्याचे दिले ते ते पूर्ण करतील.
हं.
धन्यवाद.